नमस्कार, सोनल्स किचन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण महाराष्ट्राची फेमस चमचमीत आणि झणझणीत मिसळ पाव बघणार आहोत. मिसळ पाव म्हटलं की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. कोल्हापूरची फेमस मिसळ पाव कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. कुकरमध्ये मी मिसळ बनवते, त्यामुळे अगदी झटकीपट पंधरा मिनिटात बनेल. मिसळसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी एक कांदा उभा चिरून घेतलाय, एक टोमॅटोच्या फोडी करून घेतल्यात, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलाय. सुकं खोबरंच घ्या, ओला नारळ नका घेऊ. सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि दोन चमचे फुटाण्याचे डाळे घेतले. फुटाण्याच्या डाळमुळे भाजीला छान दाटसरपणा येतो. आता हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे. त्यासाठी कढईत तेलावर कांदा घालून घेतला. आता हा कांदा आपल्याला थोडा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडा लालसर रंगावर आलाय. आता त्यामध्ये सुकं खोबरं घालते. त्यावरच लसूण पाकळ्या आणि आल्याचे काप पण घालून घ्यायचे. आता हे सर्व जिन्नस गुलाबी रंगावर भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता सर्व साहित्य छान खरपूस भाजलं गेलंय. आता यावरच आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो हलकासा सॉफ्ट होईपर्यंत भाजल्यावर त्यावर फुटाण्याची डाळ घालायची. तसंच यामध्ये अगदी थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. असं जायफळ यामध्ये किसून घातल्यामुळे भाजीचा सुगंध खूप छान येतो. सर्व एकत्र छान परतून पुन्हा साधारण एक मिनिटासाठी भाजून घ्यायचं. इथे आपले सर्व जिन्नस छान भाजून झालेले आहेत. आता याला मिक्सर जारमध्ये काढून घेते आणि थंड झाल्यावर ग्राइंड करून घेते. हे पहा, भाजीसाठी लागणारं वाटण तयार झालंय. वाटण जमेल तितकं बारीक वाटायचं आहे. मटकी मी आठ तास भिजवून त्यानंतर मोड येण्यासाठी ठेवली होती. मटकीला हे पहा किती सुंदर मोड आले आहेत. मिसळ बनवण्यासाठी तुम्हाला हवं असल्यास मिश्र कडधान्य पण घेऊ शकता, पण पारंपरिक पद्धतीने फक्त मटकी वापरूनच मिसळ बनवली जाते. मटकी पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर लगेच आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. मिसळ मी डायरेक्ट कुकरमध्येच बनवते, तर त्यासाठी तेल घालते. मी तीन टेबलस्पून तेल घेतलंय. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल तापल्यावर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालायचं. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालून त्यावर ठेचलेला लसूण घालायचा. दहा ते बारा लसूण पाकळ्या मी इथे घेतल्या आहेत. लसूण तेलावर छान परतल्यावर त्यामध्ये पाव चमचा हळद आणि किंचित हिंग घालायचा. त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. फोडणीत जास्त कांदा घालायची गरज नाही, कारण वाटणामध्ये कांदा आहे आणि मिसळ खाताना आपण वरून कच्चा कांदा घेतोच. थोडं मीठ घालून हा कांदा तेलावर हलक्या गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा. मिसळ हॉटेलसारखी तर्रीदार बनण्यासाठी मसाले तेलावर व्यवस्थित परतून घेणे खूप गरजेचं आहे. आता यामध्ये आपण कांदा, खोबरं आणि टोमॅटोचं तयार वाटण घालतोय. त्यानंतर माझ्याकडे हा तयार मिसळ मसाला आहे, तो दोन चमचे घालते. हा दोन चमचे मिसळ मसाला घातला. मिसळ मसाल्याऐवजी तुम्ही दोन चमचे काश्मीरी लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला घालू शकता. काश्मीरी लाल तिखट हे छान रंग येण्यासाठी वापरतात. अर्धा चमचा धणे पावडर घातली आणि एक चमचा काळा मसाला घालते. काळा मसाला आवर्जून घाला, कारण यामुळे भाजीला खूप सुंदर चव येते.
मसाले जळू नयेत म्हणून आता यामध्ये पाव कप पाणी घालते. आता हे वाटण आणि मसाले मंद गॅसवर तेलावर छान परतवून भाजून घ्यायचं. वाटण जसं भाजत जाईल ना तसं त्याला लाल रंग चढतो. दोन ते तीन मिनिटं वाटण परतल्यावर आता वर झाकण ठेवते. गॅसची फ्लेम मंदच असू द्यावी. साधारण एक मिनिटानंतर झाकण काढूयात. हे बघा, वाटणामधून तेल सेपरेट झालंय आणि त्याला छान असा रवाळ टेक्स्चर आलंय. असं टेक्स्चर आलं ना तर याचा अर्थ आपलं वाटण परफेक्ट भाजलं गेलंय. आता या वाटणामध्ये मोड आलेली मटकी घालून घ्यायची. आता चवीपुरतं मीठ घालायचं. वाटण आणि मटकी सर्व एकत्र छान परतवून घ्यायचं. मिसळ आहे म्हटल्यावर भरपूर पाणी घालायचं. मी साधारण दोन ग्लास पाणी घातलंय. तुम्हाला जशी भाजीची थिकनेस हवी त्याप्रमाणे पाणी घाला. वरून कोथिंबीर घालायची. त्यानंतर भाजीला एक उकळी आल्यावर कुकरचं झाकण लावून द्यायचं आणि फक्त एका शिटीवर ही भाजी शिजवून घ्यायची. एक सिटी झाली आहे, गॅसची फ्लेम बंद करते. त्यानंतर पंधरा मिनिटांनी कुकर थोडा थंड झालाय, आता उघडून बघूयात कशी झाली आपली मिसळ. वाव, तुम्ही बघू शकता भाजीवर छान कट आलाय. मस्त लाल बुंद अशी आपली मिसळची भाजी तयार झाली. ही भाजी दिसायला इतकी सुंदर दिसते ना, त्यापेक्षाही चवीला खूप अप्रतिम लागते. आता मिसळ सर्व करून दाखवते. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. सर्वात आधी प्लेटमध्ये आपल्याला मिसळ घालून घ्यायची आहे. यावर फरसाण घालायचं. फरसाण घेताना ना अशा टाईपचं फरसाण घ्यायचं. फरसाणमध्ये ना या टाईपच्या गाठ्या जास्त असल्या पाहिजेत आणि अशा प्रकारचा तिखट शेव कमी असावा. ही एक छोटीशी टीप, बाकी तुम्हाला आवडेल तसं घ्या. भाजीवर आलेली थोडी तर्री यावर घालते. त्यानंतर आता बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. वर आणखी थोडं फरसाण घालते आणि घालते अर्ध्या लिंबाचा रस. तयार आहे आपली झणझणीत चमचमीत कोल्हापुरी मिसळ. त्याबरोबर दिलाय कांदा, लिंबू, दही, फरसाण आणि पाव. आता व्हिडिओचा एंड करते. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय.